सुनगाव जिल्हा परिषद शाळेत भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात संपन्न. जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव येथील जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा येथे अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. तसेच यावेळी शाळा समिती अध्यक्ष विनोद अंबडकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी गावामधून प्रभात फेरी काढून स्वातंत्र्य दिन चिरायू होऊच्या घोषणा देत जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी गाव दणाणून सोडले होते. तसेच यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी आपल्यातील सुप्त गुणांचे प्रदर्शन करीत गायन, नृत्य, भाषण प्रदर्शित केले. तसेच विविध स्पर्धांचे बक्षीस वितरण यावेळी करण्यात आले. सदर कार्यक्रमाला गावचे सरपंच, माजी जिल्हा परिषद सदस्य रुपाली काळपांडे, पंचायत समिती माजी उपसभापती महादेवराव धुरडे, शाळेचे मुख्याध्यापक राखोंडे सर, उर्दू प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक शेख मजहर सर, तंटामुक्ती अध्यक्ष शालिग्राम भगत, पत्रकार राजकुमार भड, गजानन खिरोडकर, शिवदास सोळंके, अनिल भगत, ग्रामपंचायत सदस्य संतोष वंडाडे, बळीराम धुळे, सौ कुरवाडे, सौ ढगे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका व गावातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन क्षीरसागर मॅडम यांनी केले. आभार प्रदर्शन खिरोडकर सर यांनी केले. यावेळी उपस्थित सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेत कार्यक्रम यशस्वी केला. कार्यक्रमाच्या सरतेशेवटी विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले.